नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज खूप दिवसांनी मी व्हिडिओ पोस्ट करते. नवरात्रीतला एक व्हिडिओ पोस्ट करायचा राहून गेला होता. शार्वीला आम्ही देवीच्या रूपात सजवलं होतं. हिरवा रंग होता, हिरव्या रंगाची नऊवारी घालून आम्ही तिचा मेकओव्हर केला होता. खूप क्यूट दिसत होती ती. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
श्रीनय पप्पाला मारतो. शार्वीच्या पप्पाला बा वाचवायला जा.
तर इकडे श्रीनयला त्याच्या पप्पांचे केस ओढण्यात खूप मजा येत होती आणि शार्वी त्याला मागे ओढायचा प्रयत्न करत होती.
बघ सेम दिसते की नाही बघू.
ठेवू का? ठेवू?
व्हिडिओ घेतो.
तर इकडे बाळांची आंघोळ होते तोपर्यंत बाळांसाठी खाऊ तयार करून घेते. इकडे मी दोन देशी केळी घेतली होती. banana smoodi बनवते मी. तर देशी केळी दोन घेतलेली होती, त्यामध्ये मी खजूर आणि दूध टाकून त्याची स्मूदी बनवून घेणार आहे. तर शार्वीला फक्त केळी खायला आवडत नाही, म्हणून तिच्यासाठी मी खजूर आणि दूध टाकून देणार आहे. तर इकडे मी दोन केळी अशी घेऊन त्याच्यामध्ये खजूर आणि दूध टाकून त्याची छान अशी स्मूदी बनवून घेते. मोठी माणसं सुद्धा ते आवडीनं खातात, खूप छान लागतं ते. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटते ती. तर इकडे मी असं शार्वीचं तुम्ही नक्की बघा, तुम्ही तुमच्या बाळांचं असे छान छान व्हिडिओ फोटोज वगैरे सेव्ह करून नक्की ठेवा, म्हणजे जेणेकरून मी ती मोठी होईल तेव्हा तिला जेव्हा हे दाखवेल तर तेव्हा तिला खूप छान वाटेल की माझ्या आई वडिलांनी माझं बालपण जपून ठेवलं. एवढे क्यूट मोमेंट तिला बघायला भेटतील तिचं बालपण. तर आपलं बालपण तर आपल्याला कोणी दाखवू शकत नाही, कारण पूर्वीचे लोक तेवढं हे नव्हते करत, तेव्हा मोबाईलही असे नव्हते. आता आपल्याकडे मोबाईल आलेत की आपण ते बाळांचं आपल्या बालपण लहानपण त्यांना जपून ठेवू शकतो. ते आपल्यालाही खूप छान वाटेल पुढे जाऊन बघायला आणि त्यांनाही बघताना खूप आनंद वाटेल, प्राऊड वाटेल त्यांना की माझ्या आई वडिलांनी माझं बालपण मला बघायला भेटतंय. तर इकडे मी असं छान असं स्मूदी बनवून घेतलेली आहे, तर ती गाळून आता ती बाळांना खाऊ घालणार आहे. तर स्मूदी बनवून अशी जास्त वेळ ठेवू नका, कारण केळी असल्यामुळे ते लगेच काळं पडतं, त्याच्यामुळे ते लगेच फ्रेश बनवून द्यायची कधी पण बाळांना. तर हे अशा पद्धतीने मी गाळून देते.
तर हे तुम्ही बघू शकता, हे असं खाली असं मी गाळून देते त्यांना. खूप छान लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि तुमच्या बाळांना नक्की खाऊ घाला. खूप छान आणि पौष्टिक आहे हे. तर हे बघा, इकडे माझी अशी पेस्ट तयार आहे आणि मी आता ते बाळांना खाऊ घालून तुम्ही व्हिडिओ बघा शार्वीचा मी नवरात्रीमध्ये कसा तिचा मेकओव्हर केला होता. तर इकडे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आम्ही शार्वीला सजवलं होतं. तिला गळ्यातले वगैरे ती मुकुट अजिबात घालून देत नव्हती, कारण ती खूप थकली होती, कारण तिच्या वयाच्या मानाने तिला ते खूप हेवी झालं होतं, ज्वेलरी, मुकुट आणि ते केसांचं विग घातलेलं आम्ही तिला, तर ते खूप तिला हेवी झालं होतं. बिचारी खूप थकलेली होती, अशी मान टाकून बसत होती, रडत होती. पण आम्ही तिला एक असतं ना आई वडिलांचं की एक छान असं आपल्या पण बाळांचं काहीतरी आठवण असावी म्हणून तो एक छोटासा प्रयत्न होता आमचा. तर हे बघा, अशा पद्धतीने आम्ही तिला एक ब्रेक दिला होता, मध्ये छान तिची झोप काढून आम्ही छान तिला खाऊ पिऊ घालून पुन्हा तिला रेडी केलं होतं. तरी अशी गळ्यातलं वगैरे ओढत होती. तर बाजूला हे बघा अशी सारखी पडत होती ती. तर एक बाजूला एक लहान मुलगी आहे, तिच्यासोबत ती खूप छान खेळते म्हणून तिला आम्ही बोलवून घेतलं होतं. तर तिच्यासोबत ती तिला खेळवत होती छान असं, आणि त्यामध्ये आम्ही असे काही तिचे फोटोज, काही व्हिडिओ असे तिचे क्यूट मुमेंट्स असे कॅप्चर करून घेतलेले होते. तर अशा पद्धतीने आम्ही शार्वीचं नवरात्रीमध्ये फोटोशूट केलं होतं. खूप क्यूट अशी वाटत होती ती, पण आमच्यामुळे तिला थोडासा त्रास पण झाला, खूप थकून गेली होती बिचारी. तर अशा पद्धतीने आम्ही तिचा फोटोशूट केलेला आहे. तुम्हाला शार्वीचा लुक कसा वाटला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.